भाई तू सच्ची का बोका हो गया है,
नाखून किधर है देखना भाई,
सच्ची का बोका हो गया है तू साली, ये देख.
नाखून किधर है मेरे? क्या है?
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? Welcome back तुमचं आपल्या चॅनलवरती. मी अनिरुद्ध गायकवाड. आज मस्तपैकी लवकर निघालो सकाळी पटपट उठून घरून. आज तुम्ही विचार केला असेल की घरून का नाही ब्लॉग काढला. आज ॲक्च्युली असं झालं की लाईटच गेली, तर बोललो चला आज बाहेर जाऊया मस्तपैकी. तर आलो मस्तपैकी बाहेर आणि तुम्हाला भेटलो येऊन. चला मित्रांनो, आता भेटू डायरेक्ट थेट आपल्या ठेक्यावरती. चला बाय बाय. दे दे भाई.
दे रहा हूँ बस दो मिनट सर, चाय छान लूँ.
चला मित्रांनो, आलो आता फायनली जॉबवरती.
निकाल दे, निकाल दे.
आणि काका, अरे काका गायब आपले.
क्या काट रहा है रे? हा Shimla.
काकाच कामावर काम करतात I think. हा करू द्या करू द्या. चला आपण जाऊ आपलं वरती मस्तपैकी. आलो मित्रांनो, पंच केली लगेच, अकरा चारचा पंच झाला.
परत डिसअपॉइंट मित्रांनो, परत.
चला welcome. चला काका, कामात होते का? काय काम करत होते?
काम केलं, पाणी चालू केलं ना,
हा चला.
सोसायटीला पाणी नाही केलं.
हा हॅलो मित्रांनो, आपल्या साईड वरती ए बेमट्या.
जय महाराष्ट्र साहेब.
जय महाराष्ट्र. Good morning. कालचेच कपडे घातले का का? मित्रांनो, भाई आज शेवटचा दिवस. मयुरी आज शेवटचा दिवस ना, उद्यापासून उद्यापासून बकरे हलाल, नुसती कापा कापी कापा कापी. खाऊ आज कसं तरी पोट भरण्यासाठी खाऊ. चला भाई लोग, थारवानी को फिल्म City बना दिया इधर, ये देखो. चला मित्रांनो, बाय बाय. निघालो आज लवकर मस्त आहे की घरी. आज पंचिंग मशीन पण बंद आहे, तर काही टेन्शन नाही एवढा. चला बाय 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 बाय. काम करो, हा जय हिंद करो. हा.
चला बाय बाय मित्रांनो, भेटू आता पुढे. तर नमस्कार मित्रांनो, आलो घरी आता कामावरून. आता पटपट पट फ्रेश होतो आणि आपल्याला जायचं मंदिरात, अष्टमीचं हवन आहे आज. चला मित्रांनो, तिकडे भेटतो तुम्हाला. Bye bye.
करुणा सिंधु गए शरण प्रभु सब अपराध।
कसा आहे वाटा? दोन द्या ना, चांगले वाले द्या जरा, आणि जरा फुल एक्स्ट्रा टाकून द्या थोडे. भाई सिराज अच्छे से काटना बाल, पहले ही बोल रहा हूँ, वाट मत लगाना बाल का. मुंह का थूक क्या पहले, क्या खाया है वो. अरे आराम से यार, थोड़ा बकचोदी करेगा बे.
बंद कर लिया.
फालतू हरकी केस कापलीत बघा, हे बघा. काय बोला अतुल, तुझे तर लावणार आता, तुझे तर साप लावून टाकेल तो आता बघ.
चला जा भोसड़ी के
प्रिटी लिटिल बेबी या या, प्रिटी लिटिल बेबी या या.
पोदरी के.
आलो मित्रांनो घरी, मस्तपैकी आपला फुलं घेतली, भाकऱ्या घेतल्यात. बस आता उपवास सोडायचा आहे आज. हा, खूप कंट्रोल केलाय, खूप कंट्रोल म्हणजे खूप. चला बाय बाय मित्रांनो, भेटू. आणि हे बघा केस चांगली कापली तर त्यांनी, काय वाईट कापली नाही, मजाकमध्ये बोलत होतो त्याला. चला बाय बाय मित्रांनो, भेटू थोड्या वेळात. तर चला मित्रांनो, झाली आंघोळ विंघोळ, सगळा फ्रेश झालो. आणि हे बघा ताट रेडी आहे माझा, डाळ भात, बटाट्याची भाजी, पनीरची भाजी आणि या भाकऱ्या आणल्यात मस्तपैकी. आता जेवायला बसतो. तब्बल आठ दिवसांनी जेवणार आहे मी, आठ दिवसांनी. जाम म्हणजे जाम भूक लागली, माझं पोट एकदम हे झालंय. चला जेवू आता, चला आता खातो मित्रांनो.
त्यांनी बघितले पंकजचा कुठेतरी उजवा पाय पुढे आला होता, म्हणजे टिटो टच केलं तर रेडरला कळतंय कोणता रेडरचा पाय कुठे आहे, कोणाच्या बाहेर आहे, आतमध्ये आहे, आणि तसंच ते स्किल वापरतात.
जाम भारी, खूप बरं वाटलं खूप. तर झालं मित्रांनो जेवण बिवण मस्तपैकी. आईला जे पोट भरून जेवलोय ना, एकदम भारी. जेवण पण भारी झालं. Atul Bhai पण जेवला, एक नंबर.
एक नंबर पनीर भाजी, पनीर की भाजी सबसे भारी थी, पनीर की भाजी.
आणि पनीर की भाजी हा एक नंबर, पप्पांनी बनवली शेवटी. आणि हे बघा, फायनली चप्पल घातली. आठ दिवसानंतर चप्पल घातली. तर कचरा टाकायचा होता, पण कचरा आपण कचऱ्याच्या डब्यात टाकणार आता, इथं कुठं पण नाही टाकत आपण. चालेल, चला भेटतो. मित्रांनो, नावाचा काय नीट नावाचा जरा काय जाम भारी नाव आहे. तर मित्रांनो, एक मित्र आहे माझा, तो गेलाय घर सोडून आणि त्याचा कुत्रा इथं बाहेर आहे. आता त्याला देऊ जेवायला, बघू तो जेवतो का नाही. बघू जेवल तेव्हा जेवल. हे देखो सीट के हकदार, चल रे, सॉरी. तर मित्रांनो, आलोय अतुलच्या घरी. अतुल आपला भाऊ चाललाय गावाला, त्याची पॅकिंग चालली आहे. अतुल घेतला ना का चड्डी बिड्डी टाकली का?
मा बाबा चड्डी उड्डी टाकली का? चड्डी कुठे
किती घेतल्यात? एक नाही घेतले, तीन चार घेतल्यात ना.
लवड्याचं काय चड्डी दुकान टाकणार आहे का?
<laughs> अरे ओली बिली सुकली बिकली नाही तर काय करशील?
अरे चुकली बिकली नागडा
सुकली नाही तर काय करशील?
नागा बाबा.
<laughs> चला मित्रांनो, आता थोड्या वेळात निघतोय आम्ही.
दहा अडतीस झाले भाई, दहा अडतीस,
हा निघायचे किती वाजता?
साडेबारा.
साडेबारा वाजता. दोन तास आहेत अजून अतुल तुझ्याकडे.
जेवायचं ना अजून भाई, प्रॉब्लेम तो आहे.
हा, मग तेच ना, पटकन जेव बिव मग निघू आपण. तुला येतो सोडायला मी कल्याणला.
बस का भाई, धन्यवाद भैया तू आल्याबद्दल.
हो, Welcome welcome. तुला कर ना यार लवकर लवकर पॅकिंग, कंटाळा आला यार जाम.
कर रहा है बाबा, कर रहा है.
क्या हो गया भाई, क्या हो गया अतुल भाई?
इसके नाखून से लग गया.
बो बोका भी का है क्या तू? दिखा भाई, तू सच्ची का बोका हो गया है,
नाखून किधर है देख ना भाई,
सच्ची का बोका हो गया है तू साली.
नाखून किधर है मेरे?
ये देख, ये देख, कल मेरे को किया हो, ये देख.
क्या है?
ए बोकड.
पाया पडायला बुद्धी दे देवा जरा ह्याला न पोरगी हा बोलू दे. अतुल वा होकार येईल ना?
जंग जीत के आएंगे.
तर नमस्कार मित्रांनो, आलोय आपल्या अतुल भाऊला सोडायला. कुठे? कल्याणला. भेंडी वाजले बघा किती, एक वाजला. नाही याला आलो इथे सोडायला. अतुल भाई फक्त जे काम करायला चाललंय ना ते काम करून नक्की या.
कन्फर्मच झालंय भाई, सुपारी फोडायला जायची आता.
कन्फर्म आहे का? आ, एका फटक्यात फुटली पाहिजे हा सुपारी.
ते का फटकं बघितलं बघितलं सुपारी फुटली माहिती आहे का?
हा
समाचार को इशारा
इशारा कॉफी है. चालेल, अभी ट्रेन एक घंटा लेट है इन लोग का.
एक घंटा पंधरा मिनिट.
आता तुला सांगतो जेवढे बॉटली बिटली आहे तेवढे उचलून ठेव, स्टेशन वरती थोडा हेल्प करून दे. आणि आपले भैया पण येते. चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. आता आता अतुलला सोडतो आणि निघतो आम्ही. चला बाय बाय. हे बघा बॅग कोणाची आणि उचलतंय कोण.
कुली कुली हार क्या है कुली
कुली को रिवॉर्ड भी मिलेगा कुछ तो अभी. चलो देखते.
कुली.
Good morning. चलो बाय बाय अतुल भाई. अच्छा शॉपिंग कर लिया तू मस्त. एक कब कभी तक चलेगा ये?
चटर पटर है भाई, कल खत्म,
कल खत्म हो जाएगा कि आज रात में ही?
रात में सोएगा भाई.
अंकल काका सोडताय का याला जरा तिथपर्यंत?
बहुत लंबा चलने का है भाई अभी.
चल चल अतुल भाई, miss you miss you भाई, miss you miss you.
Okay brother, miss you miss you too.
मिलेंगे जल्दी मिलेंगे.
Vlog continue रखना, उधर से देखूंगा.
हाँ पक्का पक्का, हाँ, पक्का पक्का. खावत है का? अरे लिया है ना अभी भी, इस- इसमें भी हाथ डालना है क्या? हाँ रे अतुलवा.
निर्लज्जम परम सुखम.
चला मित्रांनो, फायनली आलो घरी अतुलला सोडून. आणि तुम्ही वाजलेत बघा किती, रात्रीचे तीन वाजलेत. चला रोज दोन तीन दिवस झाले हाच टायमिंग होतोय आणि झोप पण पूर्ण नाही होते. उद्या मस्त झोप होईल जरा, उद्या काय काम धंदे नाहीत, काहीच नाही. चला भेटू, बाय बाय मित्रांनो, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू उद्या. Bye bye, good night.